नमस्कार सर्वांना, Vision GK Academy या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका या ठिकाणी अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, जागतिक अन्न दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा, जागतिक अन्न दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, सोळा ऑक्टोबर या दिवशी पहा जागतिक अन्न दिवस असतो. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, it's always possible या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? बघा, it's always possible या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, it's always possible हे पुस्तक पहा किरण बेदी यांचं या ठिकाणी पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, ज्ञानपीठ या पुरस्काराची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून झाली? ज्ञानपीठ या पुरस्काराची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून झालेली आहे? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, सन एकोणीसशे पासष्ट या वर्षापासून पहा ज्ञानपीठ या पुरस्काराची सुरुवात ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक चौथा पहा, भारतीय भूसेना दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? भारतीय भूसेना दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, पंधरा जानेवारी या दिवशी पहा भारतीय भूसेना दिवस असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये बघा सर्वात कमी लांबीची नदी काय बघा, यापैकी बघा महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी लांबीची नदी यापैकी कोणती एक नदी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, नर्मदा ही नदी पहा महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी यापैकी लांबीची नदी आहे. प्रश्न क्रमांक सहावा पहा, महाराष्ट्रामध्ये जायकवाडी या प्रकल्पाच्या जलाशयाचं नाव खालीलपैकी बघा महाराष्ट्राच्या जायकवाडी या प्रकल्पाच्या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, जायकवाडी प्रकल्पाच्या बघा जलाशयाचं नाव नाथसागर जलाशय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा पहा, महाराष्ट्रामध्ये बघा तारापूर या ठिकाणी कोणत्या प्रकारची विद्युत निर्मिती ही बघा तारापूर या ठिकाणी कोणत्या प्रकारची विद्युत निर्मिती ही केली जाते? बघा तारापूर या ठिकाणी पहा अणुऊर्जा या प्रकारची विद्युत निर्मिती ही केली जाते. प्रश्न क्रमांक आठवा पहा, रेहकुरी हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? रेहकुरी हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, रेहकुरी बघा हे काळवीट साठी प्रसिद्ध असलेलं बघा अभयारण्य बघा अहमदनगर या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अरबी समुद्राच्या किनारपट्टीच्या लगत बघा अरबी समुद्राच्या किनारपट्टी सखल भागाला खालीलपैकी काय म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, अरबी समुद्राच्या किनारपट्टीच्या बघा सकल भागाला या ठिकाणी खलाटी या ठिकाणी असे म्हटले जाते. बघा अंगणवाडी भरतीसाठी बघा आपल्याकडे या ठिकाणी खूप महत्त्वपूर्ण पुस्तक आलेलं आहे. पुस्तकाचं नाव पहा, अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका तांत्रिक डायरी. आपल्याकडे पुस्तक आलेलं आहे आणि हे पुस्तक खूप महत्त्वाचं पुस्तक आहे. बघा एकात्मिक बाल विकास सेवा योजना व सर्व कायदे असेल, पोषण अभियान असेल, संगणक असेल, या सर्वांचे प्रश्न बघा या तांत्रिक डायरी या पुस्तकामध्ये दिलेले आहेत. बघा आतापर्यंत झालेले सर्व प्रश्नपत्रिका समावेश या तांत्रिक डायरी या पुस्तकामध्ये केलेला आहे. बघा लेखन व संकलन पहा, Vikas Chindalkar sir, Pawan Deshpande sir, Sachin Kurundkar sir या सर्वांनी बघा लेखन आणि संकलन या ठिकाणी केलेलं आहे. बघा एकाच पुस्तकामधून बघा संपूर्ण तांत्रिक ऐंशी गुणाची बघा या ठिकाणी जबरदस्त या ठिकाणी या ठिकाणी तयारी होणार आहे. हे पुस्तक बघा विजयपथ पब्लिकेशन पुणे यांच्या या ठिकाणी पुस्तक आहे. जर तुम्हाला या ठिकाणी पुस्तक घ्यायचं असेल तर या बघा पुस्तकाची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, लिंकला क्लिक करून तुम्ही या ठिकाणी पुस्तक हे घेऊ शकता. आणि बघा जर तुम्हाला या ठिकाणी बघा पुस्तक घ्यायचं असेल तर तुम्ही जवळच्या या ठिकाणी बुक स्टॉलवर या ठिकाणी पुस्तक या ठिकाणी अवेलेबल आहे. प्रश्न क्रमांक दहावा पहा, इकॉलॉजी म्हणजेच खालीलपैकी कोणते शा इकॉलॉजी म्हणजेच खालीलपैकी कोणते शास्त्र होय? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, पारिस्थितिकी शास्त्र या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, आनंद या शब्दाचा समानार्थी बघा नसलेला शब्द खालीलपैकी कोणता? बघा आनंद या शब्दाचा समानार्थी बघा नसलेला शब्द खालीलपैकी कोणता शब्द आहे? बघा या ठिकाणी हर्ष, मोद, प्रमोद बघा हे सर्व शब्द बघा आनंद या शब्दाचे समानार्थी शब्द आहे. गेह या ठिकाणी समानार्थी बघा नसलेला शब्द राहील. प्रश्न क्रमांक बारावा पहा, शब्द समूहाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी काय विचारलंय, नवीन मतांचा पुरस्कार करणारा शब्द समूहाबद्दल योग्य शब्द या ठिकाणी आपल्याला नवीन मतांचा पुरस्कार करणारा. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक नवमतवादी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, खालीलपैकी कोणते पठार हे टेबल लँड म्हणून ते बघा खालीलपैकी कोणतं पठार बघा टेबल लँड या नावाने ओळखले जाते. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील. बघा पाचगणी हे पठार बघा महाराष्ट्रामध्ये बघा टेबल लँड म्हणून या ठिकाणी ओळखले जाते. प्रश्न क्रमांक चौदावा पहा, महाराष्ट्रामध्ये बघा खनिज तेल शुद्धीकरण केंद्र महाराष्ट्र राज्यामध्ये खनिज तेल शुद्धीकरण केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार तुर्भे या ठिकाणी पहा महाराष्ट्र राज्यामध्ये खनिज तेल शुद्धीकरण केंद्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हैदराबाद मुक्तीसंग्रामाचे नेतृत्व खालीलपैकी कोणी केले? बघा हैदराबाद मुक्तीसंग्रामाचे नेतृत्व खालीलपैकी कोणी केले होते?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील स्वामी रामानंद तीर्थ यांनी बघा हैदराबाद मुक्तिसंग्राम यांचे नेतृत्व त्यांनी केले होते. प्रश्न क्रमांक सोळावा पहा, लोकमान्य टिळक हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे लोकमान्य टिळक हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे नेते होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील जहालमतवादी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सुप्रसिद्ध दासबोध या ग्रंथाचे कर्ते खालीलपैकी किंवा सुप्रसिद्ध दासबोध या ग्रंथाचे कर्ते खालीलपैकी कोण आहेत? बघा संत रामदास महाराज या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अठरावा बघा, हिरव्या वनस्पती बघा खालीलपैकी कशाच्या स्वरूपामध्ये आपले अन्न साठवण बघा हिरव्या वनस्पती आपले अन्न बघा खालीलपैकी कशाच्या स्वरूपामध्ये आपले अन्न हे या ठिकाणी साठवण करतात? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, तर हिरव्या वनस्पती बघा आपले अन्न हे स्टार्चमध्ये या ठिकाणी या ठिकाणी साठवण करतात. प्रश्न क्रमांक एकोणीस पहा, सूर्यकुलामध्ये सर्वाधिक उपग्रह असणारा ग्रह बघा सूर्यकुलात सर्वाधिक उपग्रह असणारा ग्रह या ठिकाणी कोणता आहे? बघा सर्वाधिक बघा उपग्रह असणारा ग्रह म्हणजे शनी ग्रह या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक वीस पहा, हॉर्स पॉवर हे खालीलपैकी कशाचं हॉर्स पॉवर हे खालीलपैकी कशाचं एकक आहे? बघा हॉर्स पॉवर या ठिकाणी बघा शक्तीचं एकक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रेग्युलेटिंग ॲक्टनुसार भारताचा पहिला गव्हर्नर जनरल खालीलपैकी रेग्युलेटिंग ॲक्टनुसार पहिला गव्हर्नर जनरल खालीलपैकी कोण बनला होता? बघा रेग्युलेटिंग ॲक्टनुसार बघा वॉरन हेस्टिंग या ठिकाणी पहिले गव्हर्नर जनरल या ठिकाणी बनले. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तैनाती फौजेचे जनक खालीलपैकी बघा तैनाती फौजे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन लॉर्ड वेलस्ली यांना पहा तैनाती फौजेचे जनक या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संवाद कौमुदी आणि मिरत अल अखबार ही वर्तमानपत्रे खालीलपैकी कोणी सुरू केलेली? बघा संवाद कौमुदी आणि मिरत अल अखबार या नावाची वर्तमानपत्रे खालीलपैकी कोणी सुरू केली होती? तर राजाराम मोहन राय यांनी ही वर्तमानपत्रे सुरू केलेली आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रौलट कायदा कोणत्या रौलट हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा आहे? रौलट कायदा बघा सन एकोणीसशे एकोणीसचा कायदा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढे, ताशकंद करार सन एकोणीसशे सहासष्ट मध्ये खालीलपैकी कोणत्या दोन देशामध्ये बघा ताशकंद करार सन एकोणीसशे सहा खालीलपैकी कोणत्या देशामध्ये झाला होता ताशकंद करार? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील भारत आणि पाकिस्तान बघा यांच्यामध्ये बघा सन एकोणीसशे सहासष्ट मध्ये बघा ताशकंद करार हा झाला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विद्यार्थी हे मासिक खालीलपैकी कोणी सुरू केलेलं विद्यार्थी हे मासिक खालीलपैकी कोणी सुरू केलेलं मासिक आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी हे मासिक बघा साने गुरुजी यांनी ते सुरू केलेलं मासिक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटना स्वातंत्र्याचा अधिकार खालीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत स्वातंत्र्याचा अधिकार खालीलपैकी कोणत्या कलमामध्ये या ठिकाणी दिलेला आहे स्वातंत्र्याचा अधिकार? बघा स्वातंत्र्याचा अधिकार बघा कलम एकोणीसशे बावीस मध्ये या ठिकाणी स्वातंत्र्याचा अधिकार या ठिकाणी देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस पहा, उत्तर गोलार्धामधला सर्वात मोठा दिवस खालीलपैकी बघा उत्तर गोलार्धामधला सर्वात मोठा दिवस खालीलपैकी कोणता दिवस असतो? बघा एकवीस जून हा उत्तर गोलार्धामधला सर्वात मोठा तो दिवस असतो. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, पटना हे शहर कोणत्या नदीच्या वा पटना हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील पटना हे शहर पहा गंगा नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रॉकी ही पर्वतरांग खालीलपैकी रॉकी ही पर्वतरांग खालीलपैकी कोणत्या खंडामध्ये आहे? बघा रॉकी ही पर्वतरांग बघा उत्तर अमेरिका बघा यामध्ये बघा रॉकी ही पर्वतरांग आहे. प्रश्न क्रमांक एकतीस बघा, ड जीवनसत्वाचं रासायनिक नाव खालीलपैकी कोणतं? बघा ड जीवनसत्वाचं रासायनिक नाव खालीलपैकी कोणतं आहे? बघा कॅल्सिफेरॉल हे ड जीवनसत्व या ठिकाणी रासायनिक नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वातावरणाच्या सर्वात खालच्या थराला खालीलपैकी काय बघा वातावरणाच्या सर्वात खालच्या थराला खालीलपैकी काय म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील तपांबर स्तर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पानिपतचं दुसरं युद्ध कोणत्या वर्षी? पानिपतचे बघा दुसरं युद्ध खालीलपैकी कोणत्या वर्षी झाले होते? सन बघा पंधराशे छप्पनला बघा पानिपतचे दुसरे युद्ध या ठिकाणी पंधराशे छप्पन या ठिकाणी झाले होते. प्रश्न क्रमांक चौतीस पहा, जागतिक लोकसंख्या दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला असतो? बघा जागतिक लोकसंख्या दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला असतो? बघा अकरा जुलै बघा या ठिकाणी जागतिक लोकसंख्या दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या वर्षी भारतामध्ये बघा आयात निर्यात बँकेची स्थापना करण्यात आली? बघा आयात निर्यात या बँकेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली होती? बघा सन एकोणीसशे ब्याऐंशी या वर्षी पहा आयात निर्यात या बँकेची स्थापना करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताचे बघा आंतरराष्ट्रीय खेळाडू बघा रश्मी कुमारी ही खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळासंबंधीची? बघा रश्मी कुमारी ही खेळाडू कोणत्या खेळासंबंधीची खेळाडू आहे? रश्मी कुमारी बघा कॅरम या खेळासंबंधीच्या ठिकाणी खेळाडू आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घाना हे पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा घाना हे बघा हे पक्षी अभयारण्य आहे खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे घाना हे पक्षी अभयारण्य बघा राजस्थान या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सह्याद्री पर्वतामधलं बघा सर्वात उंच शिखर खालीलपैकी सह्याद्री पर्वतामधलं सर्वात उंच शिखर खालीलपैकी कोणतं आहे?
बघा कळसुबाई हे शिखर पहा सह्याद्री पर्वतामधलं सर्वात उंच शिखर आहे. प्रश्न क्रमांक बघा विक्रम साराभाई अंतराळ केंद्र खालीलपैकी विक्रम साराभाई अंतराळ केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा विक्रम साराभाई बघा अंतराळ केंद्र बघा तिरुअनंतपुरम या ठिकाणी विक्रम साराभाई अंतराळ या ठिकाणी केंद्र आहे. प्रश्न क्रमांक चाळीस पहा, पोलाद या संमिश्रामध्ये खालीलपैकी बघा पोलाद या संमिश्रामध्ये बघा खालीलपैकी कशाचा सामा पोलाद या संमिश्रामध्ये कशाचा समावेश होतो? बघा लोह आणि कार्बन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उत्तर प्रदेशामधला बघा पारंपरिक नृत्य प्रकार खालीलपैकी उत्तर प्रदेश या राज्यामधला पारंपरिक नृत्य प्रकार खालीलपैकी कोणता आहे? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक कथक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भगीरथी व अलकनंदा या दोन नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? भगीरथी व अलकनंदा या दोन नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? बघा भगीरथी व अलकनंदा या दोन नद्यांचा संगम देवप्रयाग या ठिकाणी या दोन नद्यांचा संगम होतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गॉड ऑफ स्मॉल थिंग्स या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी बघा गॉड ऑफ स्मॉल थिंग्स या पुस्तकाच्या लेखिका खालीलपैकी कोण आहेत? बघा अरुंधती रॉय या पुस्तकाच्या लेखिका आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नटसम्राट या नाटकाचे लेखक खालीलपैकी बघा नटसम्राट या नाटकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा वि वा शिरवाडकर नटसम्राट या नाटकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बघा भारताचा राष्ट्रपती हा केंद्र शासनाचा खालीलपैकी भारताचा राष्ट्रपती हा केंद्र शासनाचा खालीलपैकी कोणता प्रमुख असतो? बघा राष्ट्रपती बघा हे नामधारी प्रमुख असतात. प्रश्न क्रमांक बघा, भारतीय कृषी अनुसंधान संस्था बघा भारतीय कृषी अनुसंधान संस्था खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा भारतीय कृषी अनुसंधान संस्था पहा या ठिकाणी बघा नवी दिल्ली आहे. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महादेव डोंगर रांगामुळे भीमा नदीचे खोरे खालीलपैकी कोणत्या नदीपासून बघा महादेव डोंगर रांगामुळे पहा भीमा नदीचे खोरे कोणत्या कोणत्या नदीपासून या ठिकाणी वेगळे झालेले आहेत? बघा या ठिकाणी महादेव डोंगर रांगामुळे बघा भीमा नदीचे खोरे बघा कृष्णा नदीच्या खोऱ्यापासून वेगळे झालेले आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देवगड हा पवन ऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये? देवगड हा पवन ऊर्जा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? देवगड बघा देवगड हा पवन ऊर्जा प्रकल्प पहा प्रकल्प पहा सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पवन ऊर्जा प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चिखलदरा हे पर्वत शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? चिखलदरा हे पर्वत शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा चिखलदरा बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे. ऑप्शन क्रमांक चार आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पन्नास पहा, मुंबई विद्यापीठाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी? मुंबई विद्यापीठाची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील सन अठरा सत्तावन्नला पहा मुंबई विद्यापीठाची स्थापनाही झालेली आहे. प्रश्न क्रमांक एकावन्न पहा, महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती जिल्हा परिषद महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती जिल्हा परिषद आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. आणि पहा अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका बघा आपल्या आपल्याकडे बघा अतिसंभाव्य बघा असेच बघा पाच हजार प्रश्नसंग्रह असेल आपल्याकडे पी डी एफ अवेलेबल आहे. त्यामध्ये बघा आपण अतिसंभाव्य प्रश्न टाकलेले आहेत. जर कोणाला पी डी एफ घ्यायचं असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला बघा पाच हजार प्रश्नसंग्रह असेल पी डी एफ एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच पाठवलं जाईल. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे.